खूप सुंदर अशी शाही मस्तानी साडी आहे आणि कितीला? 2000 मध्ये ना? ही 2000 मध्ये शिवून रेडी, म्हणजे 2000 मध्ये फॅब्रिक तुमचंच With blouse piece.
शिवून तयार. Yes, with blouse piece.
या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण सगळं डिझायनर नऊवारीचं कलेक्शन पाहिलं. आता या व्हिडिओमध्ये आपण पारंपरिक काठपदरमध्ये कलेक्शन बघणार आहोत. हेच नाही तर सहावारीचं सुद्धा आणि आरी वर्कच्या ब्लाऊजचं सुद्धा आपण या व्हिडिओत आता कलेक्शन पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका आणि या आधीचा जर व्हिडिओ बघितला नसेल तर तो सुद्धा तुम्ही नक्की बघा. आपण डिझायनर बघितलं, वेल्वेट बघितलं, आता आपण काठपदरमध्ये कलेक्शन बघणार आहोत. शेवटी प्रत्येकाची टेस्ट वेगवेगळी असते. कोणाला डिझायनर आवडेल, कोणाला वेल्वेट आवडेल, कोणाला प्रॉपर पारंपरिक लुकच हवा असतो, तीच तशीच साडी हवी असती, तर त्यासाठी सुद्धा इथं तुमच्यासाठी सोय करून ठेवलेली आहे.
दे दे, यहाँ पे दे, नीचे को जो निकाल जो दे.
छान अशा काठपदरच्या साड्यांमध्ये सुद्धा तुम्हाला नऊवारी मिळणार आहे. खूप छान असं कलेक्शन आहे. तर आता या साड्या आहेत की नऊवारी आहेत?
10 वारी साड्या विथ ब्लाउज पीस.
अच्छा, या 10 वारी साड्या आहेत, मग याचं तुम्ही स्टिच करून देणार, म्हणजे साडी आपण चॉईस करायची.
Yes, right.
अच्छा, म्हणजे इथे 10 वारी साड्या आहेत, तुम्ही यायचं, तुमच्या आवडीची साडी सिलेक्ट करायची, मग तुम्हाला हवा असा येस शिवून मिळणार आहे.
आणि जो पॅटर्न हवा तो पॅटर्न शिवून तयार.
आणि विथ वर्कचे ब्लाऊज आहेत की काय?
येस, ब्लाउज.
वा वा वा, पुस्तक चार चार म्हणजे तुम्हाला वर्कचे ब्लाऊज आहेत. म्हणजे तुम्हाला इथं साड्या आहेत 10-10 वारी आणि वर्कचे ब्लाऊज सुद्धा मिळणार आहेत. तर बघा, वाव, अशा साड्या मिळणार आहेत. साड्यांच्या रेंज साधारण कशा आहेत आपल्याकडे?
1500.
1500 पासून साड्या आहेत. येस. आणि शिलाई मग त्याची तुम्हाला ऍज पर तुम्ही कोणता पॅटर्न शिवताय तशी तुम्हाला शिलाई द्यायची.
600.
अच्छा, 600.
600.
अच्छा, वाव, 600 म्हणजे पॅटर्न वाईज का कोणताही Pattern wise 600 पासून स्टार्ट आहे.
Pattern wise, pattern wise.
बघा, साड्या पण त्यांनी खूप सुंदर ठेवल्यात बरं, कलेक्शन खूप छान ठेवलं आहे. म्हणजे तुम्हाला हवं असं कलेक्शन ठेवलेलं आहे. बघा, सगळ्या 10 वाऱ्या साड्या आहेत, मस्त.
Wine colour भी है उसमें, ये वाइन हा वाईन
अच्छा, तोच आहे ना, हा वाईन वेगळा आहे, तो वाईन वेगळा आहे. येस, की नाही, वाईन शेड आहे. वाव,
सगळ्यात हाय डिमांडिंग कलर है.
मस्त आहे ना, जांभळा भरताचं वांग आठवलं. <laughs> छान आहे कलर. येस.
ये मोर बॉर्डर पारंपरिक पद्धत.
अच्छा, मोर बॉर्डर, येस, पिकॉक बॉर्डरची पैठणी. बघा, प्रत्येक पॅटर्नची साडी इथे आहे. नाईस.
ये शालू है,
अच्छा, शालू सुद्धा आपल्याला मिळणार आहे नऊवारी. बघा, बनारसी शालू असतात ना, त्या पॅटर्न मध्ये ही साडी आहे. आणि खूप छान फॅब्रिक पण छान आहे ना साड्यांचं, मस्त आहे. हे बघा.
ये शालू में सब में 8-10 कलर है.
ओके, म्हणजे जे जे पॅटर्न बघतो त्याच्यात तुम्हाला कलर सुद्धा मिळणार आहे.
लाल, गुलाबी, भगवा,
बघा, ब्रॉकेट मध्ये मस्त हा शालू आहे. काम बघा याचं, छान आहे की नाही? सही.
ह्याच्यात 8 कलर पॅटर्न जाईल.
वाव, याच्यात पण अर्धा कलर आहे. किती सुंदर चिंतामणी साडी आहे आणि फॅब्रिक पूर्ण सिल्क मध्ये आहे, सॉफ्ट असं फॅब्रिक आहे, खूप छान, मस्त. म्हणजे कॉन्ट्रास्ट सेल्फ हव्या अशा साड्यांमध्ये सुद्धा इथं रेंज आहेत अवेलेबल. आणि ज्या आता ट्रेंडिंगला चालू आहेत ना, तेच मोस्टली कलेक्शन इथं पाहायला मला मिळत आहे.
छान आहे की नाही? हा पण मस्त शेड आहे.
ही फक्त 3500ला शिवून तयार.
3500 मध्ये विथ साडी आणि हे 3500 मध्ये साडी आणि स्टिचिंग सगळं मिळणार आहे विथ ब्लाऊज. आणि या साड्यांवर पण आपल्याला बेल्ट मिळतो काठपदरच्या.
येस, हा बेट आपण म्हणून देतो तुम्हाला.
अच्छा, हा
ही 2500ला शिवून तयार.
2500 मध्ये ही साडी शिवून तयार. छान आहे की नाही? कॉन्ट्रास्ट मध्ये मस्त असा बॉर्डर दिलेली आहे.
किती किती साड्या घेतल्या मी?
वा.
हे नारायणपेठ.
अच्छा, नारायणपेठ सुद्धा आहे
नारायणपेठ भरपूर कलर आहे, लाल, गुलाबी, हिरवा, मोरपंखी सब दे ना
याच्यामध्ये. अच्छा, शेड्स आहेत. वाव, बघा छान आहे की नाही? सॉफ्ट अशा साड्या आहेत, लाईट वेट आहेत. कुठेही आता एवढे आपण जे पॅटर्न बघतोय किंवा आता या साड्या बघतोय, कोणत्याच साडीला वेट नाहीये.
कॉपर पैठणी.
किती छान साडी आहे ही, वेगळाच पॅटर्न.
कॉपर पैठणी 2500ला शिवून तयार.
वाव, किती छान आहे बघा, पूर्ण सेल्फ मध्ये खूप डिसेंट लुक आहे.
इसमें मोरपंखी कलर.
त्याची बुट्टी पण बघा वेगळीच आहे. याच्यामध्ये कलर पण खूप छान छान आहेत. हा, त्यातलाच मला वाटतंय त्याच्यातलाच हा बघा पिंक असा शेड आहे.
येस, राणी कलर, हिरवा कलर.
वाव,
3 दिवसात.
बघा सुंदर अशी कॉपर मध्ये सेल्फ आहे आणि काय सुंदर कलर आहे. आणि याच्यात तुम्हाला कलर सुद्धा मिळणार आहे. वाव, बघा छान.
कॉपर, सब कॉपर आहे. नारायणपेठमध्ये जो कलर हवा तो कलर भेटून जाईल.
हा, नारायणपेठमध्ये पण ना.
देखो, ये भी खूप ट्रेंडी कलर है.
हा, वाव, खूप सुंदर. काय सुंदर शाईन करते ती साडी. मस्त असं सॉफ्ट फॅब्रिक आहे आणि याच्यात नऊवारी इमॅजिन करा तुम्ही, अशी प्रॉपर नऊवारी तुम्ही घातली आणि असा छान आपला मराठी पारंपरिक साज ज्वेलरी घातली, खूप छान दिसेल. खूप सुंदर.
ये मोरपंखी कलर, ये सबका फेवरेट है.
वाव, खूप खूप सुंदर कलेक्शन आहे साड्यांचं.
सुंदर वाटतो. लाल गुलाबी हिरव्यापेक्षा हा कलर खूप भारी वाटतो.
अगदी पारंपरिक पारंपरिक लुक देणाऱ्या साड्या आहेत आणि कलर ऑप्शन तर बाप रे मल्टिपल आहेत. तर आपल्याला आणि एखाद्याला हवं आहे तर किती दिवस आधी ऑर्डर द्यावी लागते मग तसं बनवून?
2 किंवा 3.
2 किंवा 3 दिवस आधी.
शालू.
अच्छा, 2 किंवा 3 दिवस आधी तुम्हाला ऑर्डर द्यायची आहे.
मैंने ये सब साड़ियाँ यूएस को कुरियर किया, सबने शालू पैठणी पहना था.
हा,
आणि ही साडी अखंड शिवून देतो, पर त्याची सहावारी घरी बसल्या करता येते.
हो का? म्हणजे शिवून त्याची सहावारी पण करता येते.
येस, हो, पूर्ण 8 मीटर कापड जसं आहे तसं तुम्हाला परत भेटतो.
अच्छा, हो का? बघितलं, याची नंतर तुम्ही कंटाळलात नऊवारी घालून घालून, त्याची पुन्हा तुम्ही सहावारी सुद्धा करू शकता. पुन्हा ती म्हणजे तुम्हाला उसवून तुम्हीच देता की आपल्याला तुम्ही सांगता?
येस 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 घरी केलं तरी चालेल, फक्त शिलाई उचलून टाकायची.
घरी केलं तरी चालतंय. शिलाई उसवायची. किती छान बघा, म्हणजे युटिलाइज ती जाणार नाही वाया. तुम्ही घालून घालून वैतागलात, हिची सहावारी करा, परत नंतर कोणता जो ट्रेंड येईल तो येऊन स्टिच करून घेऊन जावा. भारी छान. म्हणजे परदेशात सुद्धा या ताईंचे खूप फॅन आहेत, कारण त्यांचं काम, त्यांच्या व्हरायटीज, त्यांचं फिनिशिंग बाहेरच्या देशांमध्ये सुद्धा त्यांचं लॉटने असं कलेक्शन डिलिव्हर होत असतं, म्हणजे जात असतं. म्हणजे ऑनलाईन सुद्धा फॅसिलिटी अवेलेबल आहे. प्रत्यक्ष तुम्ही शॉपला येऊन सुद्धा हे कलेक्शन घेऊन जाऊ शकता, कस्टमाइज करून घेऊ शकता. अजून काय पाहिजे? खूप छान अशी सहावारी साडी सुद्धा तुम्हाला इथे स्टिच करून मिळणार आहे. म्हणजे ज्या माझ्यासारख्या महिला आहेत ज्यांना सहावारी साडी नेसता येत नाही त्यांच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. ती हेच नाही पण तुम्ही तुमच्या घरातल्या साड्या घेऊन या आणि यांच्याकडनं अशा स्टिच करून घ्या. तुमच्याकडे काही हेवी साड्या असतील ज्या तुम्हाला नेसता येत नाही तर त्या तुम्हाला अशा सहावारी प्रॉपर स्टिच करून मिळणार आहे. आता ही स्टिच केलेली साडी बघा, तुम्हाला वाटते का ही स्टिच केलेली आहे? काय नाही, फक्त पॅन्ट सारखी मी घातलेली आहे, नाडा बांधलेला आहे. खूप छान अशा बघा निऱ्या, तुम्हाला हवाचा पल्लू सुद्धा सोडून मिळणार आहे. वाव, नऊवारी सोबत सहावारी सुद्धा तुम्हाला इथं अशी छान अशी स्टिच करून मिळणार आहे. आणि सहावारीचे कसे चार्जेस आहेत आपल्याकडे? 500, 500 मध्ये स्टिच करून मिळणार आहे. वा, आणि अगदी 2 मिनिटापेक्षा कमी वेळात मी ही वेअर केली. मी तुम्हाला दाखवते आता. इथं असा प्रॉपर नाडा आहे, पॅन्ट सारखा आहे बघा. हे सोडल्यानंतर इथे निरे आहे. फक्त हे पॅन्ट सारखं तुम्हाला काढायचं आहे आणि पॅन्ट सारखं घालायचं आहे आणि पल्लू घ्यायचा आहे. That's it, झालं. अजून एक सहावारी साडी इथं मी तुम्हाला दाखवणार आहे. मगाचा पॅटर्न पॅन्ट सारखा होता, जो की पॅन्ट सारखा घालायचा, नाडी बांधायची, परत पदर अंगावर घ्यायचा अगदी 2 मिनिटाच्या आत. आता हा अजून थोडासा वेगळा सहावारीचाच पॅटर्न आहे. आणि विशेष म्हणजे ह्याची खासियत मी तुम्हाला सांगते, इथं यांनी अशा प्लीट्स दिल्या आहेत. तर ह्या प्लीट्स नाही आहेत, तुम्ही तुमच्या कमरेच्या मापानुसार तिथं एक बक्कल आहे, इथं एक असं बक्कल आहे, ते बक्कल याच्यामध्ये घालू शकता. म्हणजे आपल्या बायकांचं कसं आहे, कधी आपण जाड होतो कधी बारीक होतो, आपला काय भरोसा नसतो तब्येतीचा. सो तुम्ही तब्येत तुम्ही जाड व्हा नाही तर बारीक व्हा, तुम्हाला तुमच्या कमरेनुसार इथे बक्कल लावलं की ती तुमच्या फिटिंगनुसार ती साडी बसणार आहे. किती छान बघा, किती तुमचा विचार केलेला आहे. वा, चला आता मी घालून बघते. पदरला पण प्लेट्स दिलेले आहेत तुम्हाला तुमच्या रिक्वायरमेंटनुसार तो पदर, आणि विशेष म्हणजे नाडा पण दिलेला आहे, म्हणजे हा तुम्ही नाडी सुद्धा तिथं बांधू शकता. आणि हे
बक्कल किती टाईट आणि किती लूज करू शकतो.
सी हे असं आत घेतलं, येस, बक्कलमुळे ना, आता बघा हे मी असं आत घेतलं, इथं बक्कल आहे आणि ह्या अशा प्लेट्स दिलेल्या आहेत. आता तुमच्या कमरेनुसार तुम्ही जसं फिटिंग तुम्हाला बसतंय कमरेला तसं. तर माझा इथेच गेला सेकंडमध्ये, तर बघा मला हा कम्फर्टेबल आहे. मी अजून पुढे घेऊ शकते, ते खूप टाईट होईल, इकडे पण घेऊ शकते, कारण भरपूर इथे प्लेट्स दिलेल्या आहेत, त्याच्यात ते बक्कल अडकणार तुमच्या साईजनुसार. आणि ये रहा ये पदर, ये पल्लू, आणि याला अशा प्लेट्स केलेल्या आहेत. ह्या प्लेट्स सहसा करता येत नाहीत काठपदरच्या साड्यांच्या, तर हे सुद्धा तुम्हाला हे असं रेडीमेड करून मिळणार आहे. See, so I am ready. माझ्यासारखी मुलगी 2 मिनिटात हे घालू शकते, तर तुम्ही विचार करा तुम्ही किती वेळात हे घालू शकता बघा. आणि ह्याची पण लेंथ तुम्हाला तुमच्या रिक्वायरमेंटनुसार स्टिच करून मिळणार आहे. आता हे त्यांनी सॅम्पल पीस ठेवलेलं आहे दाखवण्यासाठी, पण तुमच्या रिक्वायरमेंटनुसार तुम्हाला जसं स्टिच करून हवी तसं मिळणार आहे. तर तुम्हाला कसा पदर आवडतो, स्ट्रेट आवडतो, हाफ आवडतो, तसं तुम्ही त्याला स्टाईल करू शकता.
इथून हे असं बघा, जसं फिटिंग हवंय तसं फिटिंग घेऊन तुम्ही इथे असं पिन करू शकता, टक करू शकता. बघा हे अशा पद्धतीने 2 मिनिटात साडी रेडी. आणि चापून चुपून बसली. काठपदरची साडी आहे, जनरली फुगते, पण बघा किती छान अशी प्रॉपर नेसल्यासारखी इथून प्लीट्स छान बसले आहेत, मस्त अशी बसली आहे, खूप छान बघा प्रॉपर एकदम आहे की नाही, मस्त आयडिया आहे की नाही, छान एकदम. सो बघा खूप छान तुमच्याकडे ऑप्शन आहेत वेगळ्या वेगळ्या पद्धतीच्या नऊवारी तर पाहिल्यात, सहावारीमध्ये सुद्धा आपण 2 प्रकार पाहिले, जेणेकरून तुम्हाला हवी अशी स्टिच करून मिळेल, हवी अशी तुम्हाला वेअर करता येईल. और क्या चाहिए. विशेष म्हणजे इथे तुम्हाला आरीवर्कचे ब्लाउज पीस सुद्धा मिळणार आहेत. बघा खूप सुंदर असं आरीवर्क केलेले ब्लाउज पीस आहे. 1 मीटर प्रॉपर ब्लाउज पीस आहे. अप टू 40 साईज पर्यंत तुम्ही हे आरामशीर स्टिच करून घेऊ शकता. मी तुम्हाला एक ओपन करून दाखवते. बघा छान असं हे हाताचं वर्क आहे, हातावर येईल हे वर्क. त्यानंतर इकडे हा बॅकनेक आहे, हा बॅकला वर्क येईल छान असं. अच्छा, याचा हात आणि बॅकचा आहे. आणि इकडे बघा जो फ्रंट नेक असतो आपला वन साइड, सो हा फ्रंट नेकला येईल. आणि याच्यामध्ये खूप छान छान कलर कॉम्बिनेशन आहेत. इव्हन आरी वर्क सुद्धा वेगवेगळ्या पॅटर्न मध्ये आहे आणि 300 रुपयापासून मिळणार आहे. मग तुम्ही जसे घ्याल तसे वर्क वाईज याचे चार्जेस राहतील. तर बघा खूप छान छान असे ट्रेडिशनल कलर्स आहेत आणि वर्क पण बघा तुम्हाला वेगवेगळे वर्क्स पाहायला मिळते, किती छान. कलर पण जनरली जे लागतात आपल्याला ट्रेडिशनल लुकला तेच कलर्स आहेत इथे.
मोर डिझाईन पण खूप ट्रेंडी आहे, मोर डिझाईनचं पण आहे.
येस, मोराचं पण आहे ना, हा मी बघितलं बघा, खूप सुंदर असा मोराचा बघा हा ब्लाऊज आहे, म्हणजे हातावर छान असा मोर येणार आहे, किती सुंदर, मस्त.
येस, मोर
आणि कलर पण खूप छान आहे. तुम्ही असा फक्त ब्लाऊज पीस घेऊन जावा किंवा इथे स्टिचिंगला पण ऑप्शन आहे, तुमचं स्टिच पण करून घेऊ शकता.
येताना फक्त मापाचा ब्लाऊज आणायचं,
येस, मापाचा ब्लाऊज लागतो ना, हा म्हणजे तुम्हाला इथूनच स्टिच करून घ्यायचं असेल तर तुम्ही मापाचा ब्लाऊज घेऊन या. आणि अजून एक नऊवारी, सहावारी जे काही तुम्हाला इथून घ्यायचं असेल तर ज्याला घ्यायचं ना ती व्यक्ती खूप महत्वाची असते, कारण त्यांना माप ते घ्यायला इझी पडतं. दुसरं कोणीतरी आलं तर तो मापाचा इश्यू होऊ शकतो, त्यामुळे बेटर हे राहील, कमी जास्त होऊ शकतो, त्यामुळे बेटर राहील की तुम्ही स्वतः तुम्हाला ज्यांना शिवायचे ना ते स्वतः इथे अवेलेबल असतील ना तर तुम्हाला प्रॉपर तुमच्या अंगावर शिवल्यासारखी बनवून मिळेल.
कमी जास्त
चापून चुपून. येस, ऑनलाईन ते घेतातच ऑर्डर, त्यांच्या परदेशात सुद्धा भरपूर ऑर्डर जातात, पण माप प्रॉपर मिळायला पाहिजे. माप जर प्रॉपर मिळालं तर ते प्रॉपर देणार शिवून देत चालेल ना.
व्हिडिओ कॉलिंग करून माप दिलं तरी चालेल, व्हिडिओ कॉलिंग करून माप द्यायचं.
अच्छा, म्हणजे व्हिडिओ कॉल देऊन तुम्ही ते माप देऊ शकता. अगदी तुम्ही बाहेरच्या देशात राहताय, कुठेतरी लांब राहताय आणि तुम्हाला हवंच आहे तर व्हिडिओ कॉल करा, मग ते प्रॉपर तुमचं माप बघून तुम्हाला कळतील.
आणि कुरिअर करतो ऑल ओव्हर.
येस, आणि ऑल ओव्हर वर्ल्ड मध्ये जातात. आताच माझ्या समोर एक कॉल आला ऑस्ट्रेलियामधून, त्यांना नऊवारी साडी हवी, ऑर्डर सुद्धा मिळाली. असंच त्यांच्या वेगवेगळ्या परदेशात सुद्धा ऑर्डर जातात व्हिडिओ कॉल थ्रू. सो तुम्ही जर इथं राहत असाल तर तुम्ही मला तर वाटते प्रत्यक्ष व्हिजिट करा, तुम्हाला छान छान कलेक्शन पण पाहायला मिळेल आणि शिवाय छान कलेक्शन मिळेल आणि स्टिच करून मिळेल छान असं.
तर ही बघा, खूप सुंदर अशी शाही मस्तानी साडी आहे आणि कितीला? 2000 मध्ये ना? ही 2000 मध्ये शिवून रेडी, म्हणजे 2000 मध्ये फॅब्रिक तुमचंच With blouse piece.
शिवून तयार. Yes, with blouse piece.
वा, बघा, ही पण त्यातलाच आहे का?
ही अडीच, येस, हा राजलक्ष्मी पॅटर्न आहे, पैठणी साडी आहे, 2500ला शिवून तयार.
अच्छा, वाव, 2500ला विथ ब्लाउज.
फिनिशिंग बघू शकता, प्लेटी बघू शकता, हा पदर आहे,
सुंदर फिनिशिंग आहे बघा तुम्ही, प्रॉपर फिनिशिंग मध्ये साडी आहे.
खालीपर्यंत अस्तर असतो.
हा,
असा हा ब्लाऊज पीस अटॅच असतो साडीला.
अच्छा,
सगळ्या साड्यांना ब्लाऊज पीस येणार, कंपल्सरी ब्लाऊज पीस येणार.
आणि स्टिच करून मिळणार ब्लाऊज आपल्याला.
येस, खालीपर्यंत अस्तर असतो, खालीपर्यंत फुल अस्तर, आतमध्ये लेगिन आपण पण काही घालायची गरज नाहीये.
वाव, तर बघा स्टिच करून मिळणार आहे. येस, म्हणजे काही गरज नाहीये. येस येस येस. अच्छा, इथे बघा फोटो
हा ब्राह्मणी, मस्तानी, शाही मस्तानी, राजलक्ष्मी, कोल्हापुरी सगळ्या टाईपच्या आपण साड्या शिवून देतो.
किती छान.
600 starting price.
600 रुपयापासून एवढ्या सुंदर साड्या तुम्हाला शिवून मिळणार आहेत. आणि हेच नाही तर लहान मुलींच्या सुद्धा मिळणार आहेत, ते आपण थोड्याच वेळात बघूयात. तर बघा, लहान मुलांच्या सुद्धा हव्या अशा साड्या तुम्हाला शिवून मिळणार आहेत. म्हणजे 6 महिन्यापासून विथ ब्लाऊज.
हा ब्लाऊज,
वाव, किती छान ब्लाऊज आहे बघा.
येस, छोटा ब्लाऊज असं फुग्यात असतो,
नाईस. अच्छा,
सगळ्यांना फुगा आला.
मस्त. किती
आणि ही साडी ही 600 रुपयाला फक्त साडी.
कोणती ही? सहावारी का?
नाही नाही, नऊवारी, नऊवारी.
नऊवारीच आहे. अरे वा, ही बघा 600 रुपयाला फक्त साडी, किती छान.
राजलक्ष्मी पॅटर्न.
याच्यामध्ये कलर बिलर पण मिळतील ना आपल्याला पाहिजे?
येस, भरपूर कलर आहेत.
किती छान बघा, 600 रुपयाला.
Sari with blouse,
आणि किती एज ग्रुपसाठी ही?
2 to 3 years.
2 to 3 years. अच्छा, पण जसं एज ग्रुप वाढेल तसे प्राइस वाढणार, बरोबर?
Yes yes.
हा बघा, 600 रुपये, किती छान.
Mom daughter pair पण करून देतो हा आपण.
वा, येस, तुम्हाला पेअर सुद्धा करून मिळणार आहे इथं. किती सुंदर कलर आहे बघा साडीचा, किती छान शेड,
जो पॅटर्न हवा. सध्या तर राजलक्ष्मी खूप ट्रेंडी आहे लहान मुलीमध्ये, म्हणून आपण राजलक्ष्मी भरपूर शिवतो.
खूप छान दिसतो. वाव,
ही साडी आणि हा ब्लाऊज,
अच्छा, खूप छान, काय सुंदर वाटते ही साडी.
हा ब्लाऊज. आणि ब्रोकेटच्या साड्या पण शिवून देतो लहान मुलींना.
अच्छा, म्हणजे डिझायनर पॅटर्न मध्ये.
येस,
वाव, बघा डिझायनर साड्या पण मिळणार आहेत.
ही 2 वर्षाच्या मुलीची साडी आहे.
वाव, किती छान. आता हे फक्त सॅम्पल बघतोय, तुम्हाला हव्या त्या साईज मध्ये, हव्या त्या व्हरायटी मध्ये, हव्या त्या फॅब्रिक मध्ये साड्या इथे मिळणार आहेत.
हा ब्लाऊज.
सगळ्यात सुंदर कलर. वाव, किती छान बघा, 2 वर्षाच्या मुलीची साडी आहे.
जर लेस लावून हवी आहे तर लेस लावून पण देतो आपण.
अच्छा,
ही मोठी साडी आहे 8-10 वर्षाच्या मुलीची, 1600ला.
किती छान. अच्छा, ओके, वाव.
खूप सुंदर शिवली आहे. मॉम डॉटर पेअर हवे तर ते पण भेटून जाईल.
येस, आपण मगाशी तुम्ही जर बघितलं असेल, यातली आपण मोठी साडी सुद्धा पाहिली, तर खूप छान तुम्ही मॉम डॉटर कंबो करून घेऊ शकता.
येस, हा पदर, हा पदर आहे.
वाव, किती छान आहे.
ही पण ब्रोकेटची साडी आहे, खूप ट्रेंडी आहे ही साडी.
अच्छा, मस्त, खूप सुंदर बघा, छान असं फिनिशिंग आहे.
त्याच्याने मोठी पण सेम स्टार्टिंगला दाखवली आहे.
येस, मगाशी आपण बघितली स्टार्टिंग.
येस.
सॅटिन मध्ये हवंय पहा, शाही मसानी पॅटर्न आहे.
अच्छा.
आणि तुमच्या घरच्या साड्या आणल्या ते पण आपण शिवून देतो.
येस.
घरच्या कुठल्याही फाटलेल्या, फुटलेल्या, जळल्या कुठल्याही साड्या चालतील. पाचवारी साडी लहान मुलींना 5 मीटर कापड खूप झालं तर आपण 500 मध्ये शिलाई, 100 रुपये ब्लाऊजची शिलाई, असे करून 700 रुपये शिलाईमध्ये अखंड साडी शिवून देतो सगळ्या पॅटर्नच्या, ब्राह्मणी, मसानी, शाही मसानी, राजलक्ष्मी, कोल्हापुरी.
अच्छा.
तर लहान मुलांना नवीन घ्यायची गरज नाही. मी तर म्हणते घरच्या साड्या आणा, त्यातलं आम्ही शिवून देईल तुम्हाला.
येस, अगदी बरोबर आहे. कारण आपण एक दोनदा साडी घातली की वैतागतो, त्या अशाच तुम्ही त्याचा.
यूज हा त्यांची हाईट पण लवकर लवकर वाढतं, कितीदा ते घालणार आहे.
येस, तेच ना, असं युटिलाइज केलं तर वा, किती मस्त, खूप सुंदर.
हा शाही मसानी पॅटर्न आहे. आणि वेल्वेटच्या लावलेत बाहेर, वेल्वेटच्या पण आपण शिवून देतो.
येस, अशा वेल्वेटच्या आपण बघा लावल्या आहेत.
सगळ्या पॅटर्न वेल्वेटमध्ये शिवून देतो.
आणि आता तिथं ते बेल्टवर लिहिलंय माऊची करवली वगैरे, असं पण ते कस्टमाइज तुम्ही करता का?
हो, येस.
नाव काय हवं असेल तसं नाव पण तुम्हाला कस्टमाइज करून मिळणार आहे. बघा बेल्टवर तुमच्या रिक्वायरमेंटनुसार इथे बघा किती छान छान साड्या लावलेल्या आहेत लहान मुलींच्या. अशाच पद्धतीच्या वेगवेगळ्या कलर्समध्ये, डिझाईन्समध्ये मिळणार आहे.
हा ये बता दो, अच्छा, हा पण माऊची कलोरी, आत्तूची कलोरी आहे, बता दो.
अच्छा, हा, हे असं कस्टमायझेशन होणार आहे. किती छान.
आत्तूची कलोरी,
एखादी नवरी असेल तर तिला तिच्या नवऱ्याचं नाव टाकून सुद्धा मिळेल. किती छान.
आतूची कलोरी, मामाची कलोरी, काकाची कलोरी, मामाची कलोरी,
अच्छा, वा, किती मस्त.
दीदीची कलोरी, सगळं नाव हवंय. जो हवंय तो नाव लिहून पाठव.
पाहिजे. येस.
माऊची कलोरी, आतूची कलोरी, जो नाव हवंय तो भेटून जाईल.
नाईस. डिझायनर सुद्धा बघा, मगाशी आपण मोठी मॉमची साडी पाहिली तर सेम तशी लहान मुलीची सुद्धा मिळणार आहे. म्हणजे मॉम डॉटर कॉम्बो तुम्हाला इथे हवा तसा मिळणार आहे. जसं तुम्हाला सांगितलं मगाशी मी, बघा किती छान आहे. हव्या अशा तुम्हाला अशा कॉम्बो बनवून मिळणार आहे. किती सुंदर. पाडवा आहे, शिवजयंती आहे, लग्न सराई आहे, सणवार आहे, सगळ्यांसाठी तुम्हाला हा बेस्ट ऑप्शन असणार आहे. आणि हल्ली नवीन ट्रेंड पण आहे की सेकंड बेबी झालं, त्याचं बारसं असेल तर आई मुलीचा किंवा फॅमिलीचा कॉम्बो बनवतात, तर तुम्ही तो सुद्धा ऑप्शन तुम्हाला बेस्ट राहणार आहे. म्हणजे तुम्ही मुलीची, बाळाची अशी साडी वगैरे तुम्ही बनवली, कॉम्बो बनवला तर तुम्हाला इथे उपरणं आणि जो शेला असतो माणसांचा तर ते सुद्धा बनवून मिळणार आहे. तुम्ही त्या पद्धतीने सुद्धा फॅमिली कॉम्बो इथून करून घेऊ शकता.
16 16.
सोहळं जे असतं ना ते सुद्धा, मग तुम्ही तसा फॅमिली कॉम्बो, हा बघा हे सोहळंच आहे ना, तर हे सोहळं सुद्धा तुम्हाला जेंट्स लोकांचं बनवून मिळणार आहे.
येस, 16.
म्हणजे तुमचा ट्रेडिशनल लुकचा प्रॉपर फॅमिली कॉम्बो सुद्धा इथे बनवून मिळणार आहे. किती छान बघा. तुम्हाला फक्त एवढंच करायचंय, शॉपला कॉन्टॅक्ट करायचंय किंवा शॉपला व्हिजिट करायचंय. तर बघा अशा कॉटनच्या साड्या सुद्धा इथे आहेत, या सुद्धा तुम्हाला तुमच्या आवडीनुसार शिवून मिळणार आहेत. याच्यामध्ये पण तुम्हाला भरपूर variety, designs, colour range मिळणार आहे.
colour
तसं तुम्ही इथं शिवून घेऊ शकता प्रॉपर या कॉटनच्या साड्या आहेत. आणि खूप हव्या अशा डिझाईन्स आहेत बघा याच्यामध्ये.
रेशम, एकदम लाईट वेट साड्या.
येस, कॉटन म्हणजे एकदम लाईट वेट मध्ये सुद्धा भरपूर. मग अशा आपण काही काठपदरमध्ये डिझाईन बघितल्या, आता ह्या प्रॉपर कॉटन मधल्या साड्या आहेत.
रेशम, 2000ला शिवून तयार.
आणि मी ऐकलं होतं की गौराईसाठी सुद्धा तुम्ही देता साड्या, गौराईंच्या पण देता ना?
येस, गौरींच्या साड्या पण शिवतो.
येस. मग गौराईंच्या बघा गणपतीमध्ये सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. वाव, बघा सगळं कॉटनचं कलेक्शन आपण पाहत आहोत. भरपूर डिझाईन्स आहेत, भरपूर कलेक्शन आहे. हे पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार, चॉईसनुसार शिवून घेऊ शकता. तर बघितलं मंडळी, आज आपण सगळ्या पद्धतीचं नऊवारीचं कलेक्शन एक्सप्लोअर केलं आहे. हवे अशा नऊवाऱ्या तुम्हाला इथे शिवून मिळणार आहेत, कस्टमाइज करून मिळणार आहे. तुम्ही घरून साड्या घेऊन या, इथे येऊन सिलेक्ट करा. इथे सुद्धा भरपूर स्टॉक आहे किंवा तुम्ही ऑनलाईन व्हिडिओ कॉल थ्रू सुद्धा ऑर्डर देऊ शकता. तुम्ही कुठल्याही सिटीमध्ये, कुठल्याही देशामध्ये राहत असा, ऑल ओव्हर वर्ल्डमध्ये हे डिलिव्हर करतात. तर तुम्ही घरून साड्या घेऊन या किंवा इथे येऊन सिलेक्ट करा. इथे सुद्धा भरपूर स्टॉक आहे. तुम्ही घरच्या साड्या घेऊन या, तुम्ही व्हिडिओ कॉल थ्रू सुद्धा ऑर्डर देऊ शकता. प्रॉपर कस्टमाइज होतात, रेडीमेड सुद्धा इथे अवेलेबल आहे. लहान मुलींच्या सुद्धा तुम्हाला मिळणार आहेत. तुम्हाला सोहळं, उपरणं या गोष्टी सुद्धा इथे कस्टमाइज करून मिळणार आहे. म्हणजे तुम्ही फॅमिली कॉम्बो सुद्धा इथून घेऊन जाऊ शकता. त्यामुळे लवकरात लवकर शॉपला व्हिजिट करा आणि तुम्हाला हवी अशी नऊवारी स्टिच करून घ्या. आणि आल्यानंतर आपला व्हिडिओ पाहून आला आहात हे सांगायला विसरू नका. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि भेटूया पुढच्या अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा, हेल्दी राहा. Thank you.
Pooja collection हे शॉप रविवार पेठ इथे आहे. मनीष मार्केटपासून जो समोरून सरळ रस्ता जातो, तुम्हाला मनीष मार्केटमध्ये नाही जायचंय, मनीष मार्केटचा जो समोरचा रस्ता आहे, हा जो रस्ता आहे इथून तुम्हाला सरळ यायचं आहे आणि झाडाच्या खालीच हे शॉप.